हे रामफळ आहे. हे झाड आमच्या लोणी उपकेंद्रात आहे. किमान तरी दीडशे दोनशे त्याला फळं लागत आहेत. त्याला भरपूर पाणी घातलेलं आहे, त्याच्यामुळं हे गावरान रामफळ आहे. जुनं झाड आहे. खायला एकदम गावरानच्या सारखंच लागते. लोणी उपकेंद्र लोणी उपकेंद्र तालुका शिरूर, जिल्हा बीड ह्या ठिकाणी हे झाड आहे. असे रामफळं शंभर दीडशे रामफळं एका झाडाला येतात. इतके गोड आहे. आता हे पाणी लागलं आहे बघा, मी सकाळीच तोडलं आहे त्याला.